नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात विनायक राऊत आणि नारायण राणे यांच्यामध्ये मुख्य लढत. लांजा येथील सभेत विनायक राऊतांनी नारायण राणेंवर केला हल्लाबोल. रायगडमधील बोर्ली पंचतन शाळेतील अजब कारभार समोर. AR Undre शाळेला प्रशासनाने ठोकले कुलूप. शाळेच्या अंतर्गत वादामुळे मुलांचे भवितव्य धोक्यात. कोकण रेल्वे मार्गावर 2 मे ते 29 मे पर्यंत तब्बल 28 दिवसांसाठी मेगा ब्लॉक असणार. मेगा ब्लॉकचा थेट परिणाम रेल्वे प्रवासावर. निवडणूक काळात प्रवाशांना होणार मोठा त्रास. आणि राज्यात 7 मे ते 11 मे दरम्यान मुसळधार अवकाळी पाऊस बरसणार. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलाय अंदाज. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आणि महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यामध्ये मुख्य लढत पाहायला मिळते. दोन्हीही उमेदवार आपापल्या परीने प्रचार करत असून प्रचारादरम्यान एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. पाहुयात लांजा येथील सभेत विनायक राऊतांनी राणेंवर केलेला हल्लाबोल.
उत्कृष्ट संसदपटू म्हणून विनायक राऊतना 2 वेळेला सन्मान मिळालेला आहे. देशाची लोकसभा असते ती, तिथे काय कॉपी करून पेपर सोडवता येत नाही. इंग्रजी चांगली, हिंदी चांगली, मराठी बोलण्याची संधी असते तिथे. पण ह्यांचे दिवे लागले ते फक्त कुटुंबामध्ये. म्हणून मला ज्या वेळेला प्रश्न विचारतात ना, काय केलं 10 वर्षामध्ये, होय मी सांगतो, 10 वर्षामध्ये मी ह्या कोकणमध्ये एकही राजकीय हत्या होऊ दिलेली नाही.
रायगड जिल्ह्यातील बार्ली पंचतन येथील AR Undre शाळेसह शाळा व्यवस्थापक उंडरे परिवारावर राजकीय दबाव तंत्र वापरून अन्याय होत असल्याची माहिती समोर आली आहे. 1 मे महाराष्ट्र दिन देखील येथील कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी गेटच्या बाहेर साजरा केलाय. शाळेला लावण्यात आलेलं कुलूप अन्यायकारक असल्याचं मत व्यवस्थापक यांच्याकडून सांगण्यात आले. अंतर्गत पारिवारिक वादातून हा सूडबुद्धीनुसार वाद असल्याचं बोललं जातंय. मात्र राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी रायगड येथे एका सभेत या परिवारातील एका व्यक्तीला समोर आणून हे त्यांचे वारसदार असल्याचं सांगत या वादात पुन्हा एकदा ट्विस्ट आणलाय. त्यामुळे या मुख्य परिवाराला याचा त्रास होत असून याचे थेट परिणाम शाळकरी मुलांवर होत असताना दिसत आहेत. या घटनेमागचे सत्य डॉक्टर AR Undre परिवाराच्या वतीने पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले.
हे जे आज जे लोक त्या लोकांनी शाळेमध्ये घुसवले आहेत ते आमच्या सोसायटीचे सदस्य सुद्धा नाही, ते मेंबर सुद्धा नाही आहेत. कुठून कुठून मुरुडशी काय गुंडे आणले आहेत आणि त्याच्यानंतर मुंबईवरून आणलेले आहेत, मग गावातले आहेत, ज्यांना शिक्षणाबद्दल काही ठाऊक नाही आणि ते सदस्यही नाही, त्यांच्या बापदादांनी एक वीट सुद्धा आणून आमच्या संस्थासाठी लावलेला नाही. हे आमच्या सोसायटीच्या मेंबर लोकांची मेहनत आहे. त्या लोकांनी कुणी पैशानी केली, कुणी काय केली, डिग्री कॉलेजची परमिशन अशी भेटवली. पण एक रत्नागिरीचे महापुरुष म्हटला पाहिजे, ते मोठे दानी म्हणजे फिलॅन्थ्रोपिस्ट आहेत, त्यांनी आम्हाला पैसे दिले आणि आम्ही ते डिग्री कॉलेज बनवला. मग एक पुरुष इथे होते ईस्ट आफ्रिकाचे, त्यांनी मग एक साऊथ आफ्रिका मुस्तफा जाफर आणि त्याच्यानंतर मग महमूद मुर्तुजा आणि अब्दुल रझाक मुर्तुजा ह्या लोकांनी मग डिग्री कॉलेजच्या आतमध्ये आम्हाला लॅबोरेटरी पाहिजे, लायब्ररी पाहिजे, त्याचा खर्च त्यांनी उचलला. मग इकडे आमचा जो हॉल आहे आज 3000 मुलं बसण्याचा, तो पण त्या ईस्ट आफ्रिकाचा जे आमचे आहेत मुस्तफा जाफर साहेब, ते आताच 2 महिने पहिले ते वाढले, त्यांनी आम्हाला ते पैसे दिलेले आहेत. आणि एक एक माणसाने आम्ही म्हणजे इथल्या गावच्या आमच्या लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी आमचा साथ दिला.
कोकण रेल्वे मार्गावर गणपती, शिमगा आणि अगदी मे महिन्याच्या सुट्टीत प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे अनेक मार्गांनी प्रवासाची सोय उपलब्ध करून देत असते. पण याच कोकण रेल्वेचा खोळंबा होण्याची चिन्ह आता दिसू लागली आहेत. एक दोन नव्हे तर तब्बल 28 दिवसांसाठी रेल्वे विभागाकडून घेण्यात येणाऱ्या मेगा ब्लॉकचा थेट परिणाम रेल्वे प्रवासावर आणि परिणामी अनेक प्रवाशांवर देखील होताना दिसणार आहे. कोकण रेल्वे मार्गावर येणाऱ्या माजोर्डा ते मडगाव विभागात येणाऱ्या रेल्वेच्या उड्डाणपुलाचं बांधकाम हाती घेण्यात आले. यामुळे 2 मे ते 29 मे या कालावधी दरम्यान मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. गोवा आणि त्यापुढे जाणाऱ्या रेल्वे गाड्यांवर या ब्लॉकचा अधिक परिणाम होताना दिसणार आहे. सध्याच्या घडीला सुट्ट्यांचे दिवस आणि येऊ घातलेले मतदान अर्थात लोकसभा निवडणुकीचा पुढचा टप्पा तोंडावर आल्यामुळे मूळ गावांच्या दिशेने जाणाऱ्यांचा आकडा मोठा आहे. पण मेगा ब्लॉकमुळे आता प्रवाशांना वेळेचं नियोजन करत पुढील बेत आखावे लागणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील पर्ससीन नेट मासेमारी बंद करण्याची आवराआवर सुरू झाली आहे. समुद्रातील जोरदार वाऱ्यांमुळे मासेमारी नौका समुद्रात जाणे धोकादायक ठरतंय. या पार्श्वभूमीवर आणखी आर्थिक भुर्दंड पडू नये यासाठी नौका मालकांनी यापूर्वीच आपल्या नौका बंदरात उभ्या करून मासेमारी बंद केली आहे. दरवर्षी 10 मे नंतर पर्ससीन नेट मासेमारी करणाऱ्या नौका समुद्रात जात नाहीत. रत्नागिरी जिल्ह्याला 167 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलाय. जिल्ह्यात 2520 सागरी मासेमारी नौका असून त्यामध्ये 280 पर्ससीन नेट नौका सुद्धा आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून बहुसंख्य नौकांना खर्चा इतकीही मासळी मिळालेली नाही. त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसांपासून समुद्रात जोरदार वारे वाहत आहेत. या पार्श्वभूमीवर बहुसंख्य नौका मालकांनी 10 मे पूर्वीच नौका बंदरात आणून उभ्या केल्या आहेत.
सध्या समुद्रात वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे खोल समुद्रात मासेमारीसाठी बोटी जात नसल्यामुळे मासळीचा दुष्काळ जाणवतोय. मासळीची आवक घटल्याने दर मात्र तेजीत असल्याने खवय्यांचा हिरमोड झालाय. सध्या सुट्ट्या, लग्नसराई, विविध उत्सव यात्रांसाठी मोठ्या संख्येने चाकरमानी व पर्यटक गावाकडे आले आहेत. या मासे खवय्यांना मनासारखे मासे खाता येत नाहीयेत, कारण समुद्रात होणाऱ्या वादळामुळे मच्छीमार बोटी घेऊन मच्छीमारीसाठी समुद्रात जात नसल्यामुळे माशांची आवक घटली असल्याने दरही गगनाला भिडले आहेत. 1 एप्रिल ते 30 मे या कालावधीत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी वरंध घाट बंद करण्यात आला होता. मात्र निवडणूक, लग्नसराई व सुट्टीच्या हंगामामुळे प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी कालपासून 8 दिवसांसाठी म्हणजेच 8 मे पर्यंत हा घाटमार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. यामुळे महाड, भोर, पुणे, पंढरपूर मार्गावरून प्रवाशांना वरंध घाटातून प्रवास करता येणार आहे. वरंध घाटामध्ये रस्ता दुपदरीकरणाचे व घाटकामामध्ये संरक्षक भिंती बांधण्याचं काम सुरू असल्याने वरंध गाव ते रायगड जिल्हा हद्द येथील वाहतूक बंद करण्याचा जिल्हा प्रशासनाने यापूर्वीच निर्णय घेतला होता. त्यामुळे प्रवाशांना ताम्हिणी घाटमार्गे तसेच आंबेनळी घाटमार्गे प्रवास करावा लागत होता. महाड मार्गे भोर, पुणे, पंढरपूर, फलटण या भागात जाण्यासाठी वरंध घाटातून प्रवास करावा लागतो. महाड वरंध घाट भोर मार्गे पुणे हा सुमारे 120 किलोमीटरचा रस्ता असून पुणे येथे जाण्यासाठी हा सर्वात जुना व जवळचा मार्ग आहे. हा रस्ता राष्ट्रीय महामार्गाकडे वर्ग करण्यात आल्यामुळे या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे हा रस्ता 30 मे पर्यंत वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. एसटी महामंडळातील चालक व वाहकांना गेल्या 6 वर्षापासून गणवेश पुरवण्यात आला नाही. 2019 मध्ये कर्मचाऱ्यांना नव्या पद्धतीचे तयार गणवेश मिळाले, मात्र ते अमान्य असल्याने पुन्हा पाठवण्यात आले. त्यानंतर गतवर्षी पुन्हा यासाठी निविदा प्रक्रिया राबवत अखेर बऱ्याच प्रतीक्षेनंतर एसटी कर्मचाऱ्यांना गणवेश वाटप करण्यास एसटी महामंडळाकडून सुरुवात करण्यात आली आहे. मात्र कर्मचाऱ्यांमध्ये याबाबत कोणतीही उत्सुकता दिसून येत नाहीये, कारण गेल्या 6 वर्षात कर्मचाऱ्यांनी स्वखर्चाने गणवेश शिवल्याने त्या कालावधीतील खर्च एसटी महामंडळ देणार का, गणवेश कापड मिळाले तरी ते किती जोड्या मिळणार असे अनेक प्रश्न कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केले जात आहेत. 7 मे ते 11 मे या दरम्यान मुसळधार अवकाळी पावसाचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केलाय. राज्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळते, तर काही जिल्ह्यांमध्ये उन्हाचा तडाखा वाढलाय. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी येत्या आठवड्यात हवामान कसं असेल याचा अंदाज वर्तवलाय. राज्यासह महाराष्ट्रात 6 मे पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. त्यानंतर 7 मे ते 11 मे दरम्यान राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 7 ते 11 मे दरम्यान राज्यात वादळी वाऱ्यासह विजेच्या गडगडाटासह गार अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी गारपीट होणार असल्याचा देखील अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. मराठवाड्यातही 7 मे पासून पुढील 5 दिवस जोरदार अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
भारत मेट्रो देशातील अनेक मोठ्या शहरांदरम्यान धावणार आहे. पहिल्यांदाच या ट्रेनची एक झलक देखील समोर आली आहे. यावर्षी जुलैमध्ये या ट्रेनची चाचणी घेण्यात येणार आहे. वंदे भारत मेट्रोचे डबे पंजाबमधील कपूरथला येथील रेल कोच फॅक्टरीमध्ये तयार करण्यात आले आहेत. रेल्वेकडून मिळालेल्या माहितीनुसार रेल्वे सुरुवातीला अशा सुमारे 50 गाड्या तयार करणार आहे. त्याची संख्या हळूहळू 400 पर्यंत वाढवण्याची योजना आहे. वंदे भारत मेट्रो ट्रेन 100 ते 250 किलोमीटर दरम्यान प्रवास करू शकेल. ही ट्रेन वंदे भारत ट्रेनची मेट्रो आवृत्ती आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही ट्रेन टक्कर विरोधी प्रणालीने सुसज्ज आहे, जी तिला पुढे जाणाऱ्या ट्रेनशी टक्कर होण्यापासून रोखते. यामध्ये AC, स्वयंचलित दरवाजे, LED दिवे, वायफाय, CCTV कॅमेरे, स्वच्छतागृह आणि प्रवासी माहिती प्रणाली अशा अनेक सुविधा आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.